पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्री यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्यामुळे राजकीय वातावरण तापले आहे. या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज देशभरातील भारतीय जनता पार्टीने जोरदार निदर्शने केली. अमरावती शहरातील भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी विरोधात तीव्र आंदोलन केले. राजकमल चौकामध्ये जमलेल्या कार्यकर्त्यांनी राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्री हिराबेन मोदी यांच्यावर केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचे तीव्र पडसाद अमरावतीमध्ये उमटले. शनिवारी 13 सप्टेंबर रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने काँग्रेस विरोधात राजकमल चौकामध्ये जोरदार निदर्शने करण्यात आली. भाजपचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी 'माताजी का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, राहुल गांधी मुर्दाबाद, काँग्रेस मुर्दाबाद' अशा घोषणांनी राजकमल चौक दणाणून सोडला. एका मातेचा अपमान करणे ही भारतीय संस्कृती नाही, असे म्हणत भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधींचा निषेध केला. यावेळी बोलताना भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी राहुल गांधी यांच्यावर सडकून टीका केली. राहुल गांधींनी देशाची माफी मागावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. या आंदोलनामुळे काही काळ या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या बंदोबस्तामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.
राहुल गांधी यांची मती बावचळली आहे आणि आता देशभर सर्व निवडणुकांमध्ये या देशाची जनता मोदीजींना समर्थन करते. मोदीजींनी पूर्ण विश्वामध्ये भारताला महाशक्ती बनवलेला आहे. त्या मोदीजींना आपण विरोध करू शकत नाही, म्हणून राहुल गांधी आणि त्यांच्या कंपनीने मोदीजींना शिवीगाळ सुरू केलेली आहे. या शिवीगाळीचा आम्ही तीव्र निषेध करतो. इतका राजकारणाचा स्तर हा राहुल गांधींनी या देशाचा खालावलेला आहे. ज्या मातेनी नरेंद्र मोदींसारखा अत्यंत सशक्त पंतप्रधान सुपुत्र या देशाला दिला, ज्यांनी विश्वामध्ये भारताचा गौरव वाढवला, त्या मोदीजींच्या स्वर्गीय मातेला शिवीगाळ करण्याचा स्तर आता काँग्रेसने गाठलेला आहे. आम्ही राहुल गांधीच्या या विकृत मानसिकतेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि या देशातली जनता कधीही मोदीजींच्या स्वर्गीय मातेचा अपमान किंवा कोणत्याही महिलेचा अपमान, कोणत्याही मातेचा अपमान हा देश कधीही सहन करणार नाही. आणि म्हणून आज आम्ही हे आंदोलन राहुल गांधीच्या विकृत मानसिकतेच्या विरोधात केलेलं आहे.
तर अशा प्रकारे राहुल गांधींच्या वक्तव्यामुळे भाजपचे कार्यकर्ते संतप्त झाले असून त्यांनी अमरावतीसह देशभरातून त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. भाजपने हे आंदोलन एका प्रकारे काँग्रेसला इशारा म्हणून केले असल्याचे बोलले जात आहे. आता या आंदोलनानंतर काँग्रेस पक्षाकडून काय प्रतिक्रिया येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.